नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मराठी बोल या यूट्यूब चॅनलवर. मग चला तर सुरू करूया आजच्या कथेला. अजय आणि रमा बालपणापासूनचे मित्रमैत्रीण, एकत्र खेळलेले वाढलेले, चाळ संस्कृतीमध्ये त्यांचे बालपण गेले. दोघांचेही वडील सरकारी खात्यात कारकून. अजयची आई शिक्षिका तर रमाची आई गृहिणी होती. चाळ म्हणजे एक कुटुंबच. मुंबईत मध्यमवर्गीय चाळीत राहत असत. आजच्यासारखे फ्लॅट संस्कृतीप्रमाणे बंद दरवाजे नव्हते. घराची, मनाची, हृदयाची दरवाजे उघडी असायची माणसांची. सणवार सर्वजण एकत्र साजरे करायचे. सणवारासाठी खर्च करण्यासाठी जास्त पैसा पण आनंद समाधान मात्र पुरेपूर असायचं. मध्यमवर्गीय कुटुंबाचे जीवन एक साचेबंद असायचे. ठरलेल्या चाकोरीतून जात असे. पगाराचे आधीचे दहा दिवस, मधले दहा दिवस आणि शेवटचे दहा दिवस याचाही ताळेबंद हिशोब असायचा. रमा अजयपेक्षा दोन वर्षांनी लहान होती, पण दोघांची गट्टी पाहून सर्वांना नवल वाटायचे. शाळेत येण्यापासून ते अभ्यास करायला, खेळायला एकमेकाशिवाय करमायचं नाही त्यांना. असेच दिवस चालले होते. बालपण सरले. आता ते दोघेही प्रौढ झाले. आता गट्टी मात्र कायम तशीच. लहानपणापासून दोघांवरही चांगले संस्कार झालेले. आजच्यासारखी मुले फॉरवर्ड नव्हती. एक सीमारेषा असायचीच वागण्याला. रमा आता दहावीला गेली होती आणि अजय बारावीला. दोघांचेही शिक्षण व्यवस्थित सुरू होते. वयाप्रमाणे त्यांच्यात आता बदल होत चालले होते. शिक्षणामध्ये दोघीही फार हुशार होती. नाजूक रमा आता अंगपिंडाने भरली होती. गहूवर्ण अजूनच फुलत चालला होता. लहानपणी अजय तिला खोडकरपणाने नकटं नाक म्हणून चिडवायचा. तेच नकटं नाक त्याला आता उभारलेलं धारदार दिसत होतं. तिचे मोहक डोळे त्याला आकर्षित करीत होते. ओठाच्या पाकळ्यातून तिच्या वागण्या बोलण्यातला बदल अजयच्या नजरेतून सुटत नव्हता. अजयपासून एक लक्ष्मणरेषा आखलेल्या मर्यादेत ती राहत होती. आता तिच्या या वागण्याचं अजयला कुतूहल आणि आश्चर्य वाटत होतं. पण आधीपेक्षा तिचा सहवास आता जास्त हवा असे त्याला वाटत होते आणि ती त्याला टाळत होती. उंचापुरा धिप्पाड अजयही सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. जेवढं ती त्याला टाळत होती तेवढंच तिला त्याच्याशिवाय राहणं कठीण जात होतं. पण हे ती ठरवून वागत होती. स्वतःला तिने मर्यादा आखून घेतल्या होत्या आणि याचा त्रास मात्र अजयला होत होता. अजय तिची आतुरतेने वाट बघत असे, पण रमा स्वतःचा कोंडमारा करून घेत होती. एके दिवशी दोघे बाजारात जात होते. चालताना अजयने सहज विषय काढला.
हल्ली तुझ्या वागण्यात बदल झाला आहे रमा. अजय सहज बोलून गेला. म्हणजे? रमा म्हणाली. तू मला पूर्वीसारखी नाही वाटत. मग तू पूर्वीपेक्षा जास्त आवडायला लागली आहेस. आणि तू माझ्याशी बोलणं पण टाळते. रमाच्या काळजाचा ठोका चुकला. नाही रे, असं काही नाही. रमा म्हणाली. मध्यमवर्गीय मुलींची एक चाकोरी सोडून वागण्याची हिंमत होत नव्हती त्यावेळी. संस्काराचा पगडा होता. अजय विचारत असलेल्या प्रश्नाचे उत्तर द्यायला टाळाटाळ करत होती रमा. अजयही संस्कारित असल्याने वावगेपणा नव्हता त्याच्या बोलण्यात. मुलाचंही तेच असे. त्याचं डेअरिंग एक ठराविक मर्यादेपर्यंतच. घरी परतताना अजय शेवटी धाडस करून बोललाच, रमा तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी. अगं मी तुझ्या प्रेमात पडलोय. रमाची धडधड वाढली. तिच्या चालण्याचा स्पीड पण वाढला. ती काहीच बोलली नाही. पण शांत पाण्यात खडा फेकून जसे तरंग उडतात तशी अवस्था रमाची झाली होती. त्या रात्री रमा आणि अजयला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी अजय कॉलेजवरून येताना शाळेकडे वळला. रमाची सुटण्याची वेळ झाली होती. ती शाळेच्या गेटबाहेर आली तर तिथे अजय तिची वाट बघत होता. तिला हे अनपेक्षित होतं. न बोलतानाही तिचा होकार अजयला कळला होता. तुला नाही आवडत का? राग आला का माझा? मी नाही आवडत का तुला? अजयने विचारले. तसं नाही रे, पण भीती वाटते. तू मला खूप आवडतो, पण सर्व गोष्टीचा विचार करते आणि भीती वाटू लागते. आपले घरचे आपल्या प्रेमाला मान्य करतील का? खूप प्रश्न भेडसावतात. रमा म्हणाली. का नाही मान्य करणार? अजय बोलला. तुझं माहीत नाही मला, पण मी नाही तुझ्याशिवाय राहू शकत. मला तू शेवटच्या श्वासापर्यंत हवी आहेस. रमाचे डोळे भरून आले. माझी पण तीच अवस्था आहे. रमा बोलली. दोघांचेही नकळत प्रेमप्रकरण सुरू झाले. पण कधी त्यांनी विपर्यास केला नाही. त्यामुळे कुणाच्या लक्षात देखील आलं नव्हतं. चांगले शिकून आधी करिअर करायचे, मग लग्न दोघांनी पण ठरवले होते. अजयला डॉक्टर व्हायचे होते आणि रमाला पण डॉक्टरच व्हायचे होते. पण आपल्याला झेपेल की नाही याची तिला शंका वाटत होती. तिने तसे बोलून दाखवले अजयला. का नाही होणार, तू नक्की करशील. मी आहे तुझ्यासोबत. रमाला हिंमत दिली. पण नंतर मला स्थळे येऊ लागली तेव्हा? रमा बोलली. तेव्हा बघू आपण, योग्य वेळ येईल तेव्हा सांगू घरी. अजय बोलला. दहावी बारावीच्या परीक्षा झाल्या. अजय आणि रमाला पण चांगले मार्क्स मिळाले होते. अजयला पुण्यातील मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर रमाला मुंबईत सायन्स घेऊन कॉलेज सुरू झालं. भेटीगाठी थांबल्या होत्या. दोघांनाही विरह जाणवत होता. पण एकमेकावर पूर्ण विश्वास होता. एकमेकांसाठीच होते ते याची जाणीव होती.
रमा पण बारावी झाली, तिला कोल्हापूरला मेडिकलला ॲडमिशन मिळालं. शेवटच्या वर्षात असताना तिला स्थळे येऊ लागली होती. अजयची पण प्रॅक्टिस सुरू झाली होती. रमाने ही गोष्ट अजयला सांगितली. अजय बोलला, मी बोलतो घरी. दोघांचेही घरचे समजले. आता कुणाचाच विरोध नव्हता. रमाचे शिक्षण पूर्ण झाल्यावर लग्न करून दोघे पुण्यात आले. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि कथेचा पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.